बाजीप्रभू देशपांडे छत्रपती शिवाजी महाराजांचे एक विश्वासू, पराक्रमी आणि निष्ठावान सेनानी होते. त्यांचा जन्म साताऱ्याजवळील माहुली येथे झाला. बालपणापासूनच त्यांचा स्वभाव धाडसी, शिस्तप्रिय आणि कर्तव्यनिष्ठ होता. तलवारबाजी, गनिमी कावा, घोडेस्वारी यात ते पारंगत होते. शिवाजी महाराजांना जेव्हा स्वराज्य स्थापनेसाठी सहकार्यांची गरज होती, तेव्हा बाजीप्रभूंनी मनापासून महाराजांचा स्वीकार केला आणि आपले संपूर्ण आयुष्य स्वराज्याला स्वराज्याला अर्पण केले. सोळाशे साठ साली अफजल खान वध नंतर आदिलशाही व मुघल या दोन्ही बाजूंनी महाराजावर मोठ्या प्रमाणावर हल्ले सुरू झाले. त्यातच सिद्धी जोहर हा बिजापूरचा सरदार प्रचंड सैन्यासह पन्हाळगड वेढा घालून बसला. चारही बाजूंनी गडाला वेढा पहा पडल्याने शिवाजी महाराज अडचणीत आले. पन्हाळगड सुटणे अत्यावश्यक होते, अन्यथा संपूर्ण स्वराज्य धोक्यात येणार होते. महाराजांनी गुप्त योजनेनुसार पन्हाळगडातून बाहेर पडण्याचे ठरवले. एकीकडे सिद्धी जोहर गडाला वेढा घालून होता, तर दुसरीकडे विजापूरचे फौजदार विजयपुरीकडून मदत घेऊन येत होते. असं अशा स्थितीत महाराजांनी रात्रीच्या वेळी गडातून गुप्त मार्गाने बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. महाराजासोबत निवड निवडक मावळे व सेनानी होते. यात बाजीप्रभू देशपांडे आणि विश्वासराव महाराजांचे धाकटे बंधू हे प्रमुख होते. रात्री महाराज पन्हाळगडातून बाहेर पडले, पण तो गुप्त संदेश सिद्धी जोहरला फौजेसही मिळाला आणि त्यांनी पाठलाग सुरू केला. महाराजांवर संकट कोसळले. आता महाराजांना सुरक्षितपणे विशाळगडावर पोहोचवणे हा सर्वात मोठा प्रश्न होता. त्यासाठी पावनखिंड ही जागा अत्यंत महत्त्वाची होती. ही खिंड अरुंद आणि लांबलचक होती, जी शत्रूच्या सैन्याला थोपवण्यासाठी योग्य ठिकाण होतं. येथेच बाजीप्रभूंनी महाराजांसमोर आपली शर्त ठेवली. त्यांनी महाराजांना सांगितलं, राजे, तुम्ही विशाळगडावर निघून जा. तुमच्या जीवावर स्वराज्य अवलंबून आहे. या खिंडीवर मी माझ्या प्राणाची आहुती देईन, पण शत्रूला पुढे जाऊ देणार नाही. महाराजांना आपला विश्वासू सेनानी प्राणाची बाजी लावून राहतो आहे हे पाहून मन हेलावले, पण स्वराज्य रक्षणासाठी हा त्याग आवश्यक होता. महाराजांनी बाजीप्रभूवर विश्वास ठेवून विशाळगडाच्या दिशेनं प्रयाण केलं. बाजीप्रभू देशपांडे यांनी आपल्यासोबत काहीसे मावळे ठेवले. शत्रूची फौज हजारोच्या संख्येनं येत होती, पण बाजीप्रभूंनी खिंडीत अशी लढाई उभारली की शत्रू एक एक पाऊलही पुढे टाकू शकत नव्हता. तलवारीचा, भाल्याचा, ढालाचा प्रचंड गजर झाला.
खिंड रक्ताने लाल झाली, पण मावळ्यांचा जोश कमी झाला नाही. बाजी प्रभूंचा आवाज सतत घुमत होता, जय भवानी, जय शिवराया. बाजी प्रभूंनी आपल्या मावळ्यांना धीर देत स्वतः पुढे राहून लढा दिला. शत्रू सतत वाढत होता, तरीही मावळ्यांनी त्यांना रोखून धरले. बाजी प्रभू जखमी झाले, रक्त वाहत होते, तरीही ते मागे हटले नाहीत. अखेर त्यांनी मृत्यूच्या उंबरठ्यावर उभे राहून तोफेचा आवाज ऐकला. हा आवाज विशाळगडावर महाराज सुखरूप पोहोचल्याचा संकेत होता. तो आवाज ऐकताच बाजीप्रभू देशपांडे समाधानी झाले. त्यांना ठाऊक होते की महाराज वाचले म्हणजे स्वराज्य वाचले. त्यानंतर थकलेल्या शरीरानं त्यांनी प्राण सोडले. आजही ती खिंड पावनखिंड म्हणून ओळखली जाते, कारण बाजीप्रभूंनी दिलेला त्याग त्या खिंडीला पावन करून गेला. शिवाजी महाराजांनी नंतर या शौर्यपूर्ण बलिदानाची आठवण ठेवून बाजीप्रभूंचे नाव सदैव इतिहासात अमर केले. ही कथा फक्त शौर्याची नाही, तर निष्ठा, त्याग आणि कर्तव्यनिष्ठेची आहे. बाजीप्रभू देशपांडे यांच्या बलिदानामुळे स्वराज्य वाचले आणि छत्रपती शिवाजी महाराज भविष्यातील लढण्यासाठी सक्षम राहिले. जय भवानी, जय शिवाजी, जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
It's alright. It's alright.